तर तिथे झुकताना पाहायला मिळतोय. प्रताप शितोळे गोलंदाजीच्या मार्क होते आहेत. 6 चेंडू आणि बनवायच्या त्या 22 धावा. दोन्ही बॅटर आपण पाहिले तर प्रचंड लयमध्ये आहेत, प्रचंड टचमध्ये आहेत. अक्षय येनपुरे जो स्ट्रगल करत होता, संघर्ष करत होता, परंतु एका षटकारने त्याचा आत्मविश्वास द्विगुणित होताना पाहायला मिळतोय. आणि निलेश धनावडे तो देखील जबरदस्त फॉर्ममध्ये बॅटिंग करतोय. 5 चेंडू 9 धावा. समीकरण बदलले गेले. 6 चेंडू आणि 22 धावांची गरज. पहिला चेंडू प्रतापचा, त्यावरती केलं आक्रमण आणि चेंडू मात्र जाईल 1-2 टप्पा घेत सीमा पार. पहिल्या चेंडूवरती आलाय खणखणीत चौकार.
या चौकारानं समीकरण बदलते. शेवटचे 5 चेंडू 18 धावांची गरज. फुल टॉस बॉल होता आणि या फुल टॉस बॉलवरती निश्चितच निलेश धनावडे आक्रमक होताना पाहायला मिळालेत. 5 चेंडू 18 धावांची गरज. 5 चेंडूंपैकी 3 चेंडूवरती 3 मोठे प्रहार Paud Kondhawale संघाला विजयाची वाट दाखवणारे असतील. दरम्यान हा चेंडू खराब, मैदानाच्या आतमध्ये पंचांनी मात्र इशारा कळवलाय. व्हाईट बॉल, एक अतिरिक्त अवांतर धाव.
या ठिकाणी आपण पाहिले तर स्पर्धेच्या निमित्तानं पांडाभाऊ करेकर यांचं देखील शुभागमन होते. आपलं देखील मनपूर्वक स्वागत आहे, हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सामना देखील आपण पाहिले तर शेवटचे 5 चेंडू आणि बनवायच्या 17 धावा. धावफलक 2 गडी बाद 36. यावेळीचा चेंडू होता, फटका फसलाय, चेंडू हवेत आहे, बॅटचं टॉप एज आणि तोपर्यंत धावा देखील आपण पाहिलं तर पळून पूर्ण केल्या जात आहेत. एक सिंगल येईल, एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड ते आकडे बदलतील. शेवटचे 4 चेंडू आणि बनवायच्या 16 धावा. एकेरी दुहेरी धावाने संघ विजय होणार नाही. चौकार षटकार षटकार चौकार इथे मैदानाती बॅटिंग करत असताना DCC Paud Kondhawale संघाला मैदानाती खेळावं लागतील. अक्षय एनपुरेला आज पुन्हा एकदा स्वतःला सिद्ध करावं लागेल. या मॅचचा हिरो बनायचा असेल तर पुन्हा एकदा संघाला मात्र 1-2 मोठे फटके खेळून सामना तो मात्र जिंकून द्यावा लागेल आणि ते प्रयत्न इथे मैदानाती करावे लागतील. अक्षय एनपुरेला 11 चेंडू खेळलाय, 17 धावा त्यानं बनवल्यात. शेवटचे 4 चेंडू आणि बनवायच्या त्या 16 धावा.
प्रत्येक चेंडूवरती मोठा प्रहार गरजेचा आहे. फुल टॉस बॉल ऑन साइडला, या फुल टॉस बॉल वरती फुल टोल वसूल. अक्षय एनपुरेचा पॉवरफुल स्ट्रोक, षटकार. तिसऱ्या पंचांची मदत या ठिकाणी घेतली जाते. ऑनफिल्ड पंचांनी तिसऱ्या पंचांना रेफर केलंय.
टेक्नॉलॉजीचा योगेश सर जरूर वापर केला जातोय, परंतु ज्या गोष्टीची चर्चा करत होता अक्षय एनपुरे खरं तर बडे मॅच का बडा खिलाडी आहे आणि महत्वाच्या मॅच मध्ये तो पुन्हा एकदा बॅटिंग करत असताना फॉर्म मध्ये पुन्हा एकदा लोटताना पाहायला मिळतो आणि जबरदस्त फटकेबाजी तो इथे करताना पाहायला मिळतोय. नो बॉल, तिसरे पंच कळवतायत नो बॉल, त्यावरती षटकार. एक छोटी चुकी किती महागात पडू शकते इथे आपल्याला मैदान ती पाहायला मिळते. नो प्लस षटकार, 7 धावा आणि पुढील चेंडू मैदानावरती फ्री हिट बॉल, तो मात्र मैदानाच्या आतमध्ये आहे.
चुका करा परंतु क्रिकेटच्या मैदानात नाही. 4 चेंडू 9 धावांची गरज. छोटी चुकी प्रचंड महागात पडली आणि इथे आपण पाहिलं तर कोणता संघ मात्र मारेल बाजी ते देखील आपण पाहणार आहोत. 4 चेंडू 9 धावा, 2 गडी बाद, 44 धावा धावफलक होत आहे. चौथं षटक सुरू आहे. फ्री हिट बॉल तो मात्र मैदान होते आहे. 4 चेंडू 9 धावा. यावेळीचा चेंडूचा फटका मात्र केला आहे. डीप कव्हरला चेंडू हवेत आहे. चेंडू अडवला जाईल तोपर्यंत धावा येतात. दुसऱ्या धावेला देखील आपण पाहिलं तर पलायन केले. पाहता पाहता 2 धावा आल्यात. 2 धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. 2 गडी बाद, 46 धावा. शेवटचे 3 चेंडू आणि बनवायच्या 7 धावा.
एक खराब चेंडू, नो बॉल, त्याच्यावरती आलेला षटकार, अतिरिक्तच्या 7 धावा आणि त्या 7 धावांनी मोठा फरक तो मात्र स्कोरवरती निर्माण केला. शेवटचे 3 चेंडू, 7 धावांची गरज. 13 चेंडू 25 धावांवरती वैयक्तिक अक्षय खेळतायत. 7 चेंडू 14 वरती निलेश धनावडे खेळतायत. शेवटचे 3 चेंडू, 7 धावांची गरज. चेंडू सोडून दिलाय, व्हाईट बॉल पंचांनी कळवलाय. अतिरिक्त धाव. शेवटचे 3 चेंडू, 6 धावांची गरज.
गोलंदाजावरती आपण पाहिलं तर योगेश सर थोडासा दबाव आहे, दडपण प्रेशर स्वरूप पाहायला मिळते. मोठा फटका आल्यानंतर थोडेसे खराब चेंडू देखील टाकताना पाहायला मिळाला. नो बॉल आलाय, व्हाईट बॉल आलाय, त्यामुळे प्रेशर गोलंदाजावरती देखील पाहायला मिळतो. आणि प्रताप जो मात्र गोलंदाजीच्या मार्क होत आहे. 3 चेंडू 6 धावा. इथे आपण पाहिलं तर भन्नाट वेगाने टाकलेला चेंडू होता. अगदी परफ्यूम डिलिव्हरी मैदान ती पाहायला मिळाली. शॉर्ट पिच चेंडू मैदान ती पाहायला मिळाला. टप्पा पडले तर चेंडू बॅटरच्या अगदी जवळून नाकाच्या विकेट किपरकडे पाहायला मिळतोय. तोपर्यंत एक डॉट बॉल येतोय. एक निर्धाव चेंडू मैदान ती पाहायला मिळतोय. अक्षय येनपुरे आपण पाहिले तर ऑन साईडला फटका खेळण्याचा प्रयत्न करतोय, परंतु तोच फटका जर ऑफ साईडला खेळला असता तर तिथे एखादा चौकार देखील आपल्याला पाहायला मिळाला असता, परंतु इथे कमबॅक केलंय गोलंदाजानं आणि समीकरण बदलले. 2 चेंडू 6 धावा.
पुन्हा एकदा बिग हिट. यावेळेस चेंडूंचा आकाशामध्ये क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली झेल टिपला गेलाय. फलंदाज मैदानाच्या आतमध्ये अक्षय एनपुरे मोक्याच्या क्षणी बाद होत आहेत. विकेटचं पतन. Akshay Enpure back to the pavilion.
Wicket येताना पाहायला मिळते. फलंदाजी आपण पाहिलं तर अक्षय एनपुरेकडनं आपण पाहतो तो खरं तर स्ट्रगल करत होता, परंतु मोठमोठे फटके त्यांना खेळले. पुन्हा एकदा संघाला सामना जिंकून देण्याचा प्रयत्न आपण पाहिलं तर त्याचा मैदान ती सुरू होता आणि तिथे आपण पाहिलं तर तो बाद झालाय. तर आता समीकरण आपण पाहतोय शेवटचा 1 चेंडू आणि विजयासाठी बनवायच्या 6 धावा.
नहीं चलेगा एक्का दुक्का, अब खेलना पडेगा ओनली छक्का. षटकाराशिवाय आता पर्याय नाही. एक चेंडू आणि 6 धावा. सामना रंगतदार आहे. शेवटच्या चेंडूवरती आलाय. पैसा वसूल मॅच इथे मैदान प्रेक्षकांना पाहायला मिळते. प्रेक्षकांच्या डोळ्यांची पारणं फेडणारा, काळजाचा ठोका चुकवणारा सामना तो इथे आपल्याला मैदान पाहायला मिळते. स्वर्गीय पैलवान सागरभाऊ तांगडे चषक 2024 ची तिसऱ्या दिवसातील शेवटची आणि अंतिम मॅच, क्वार्टर फायनल. एक चेंडू 6 धावा. इथे देखील आपण पाहिले तर सामना मात्र संपलाय. एक डॉट बॉल सुमित जाधव साठी आणि सामना मात्र जिंकलाय मुळशी सम्राट क्रिकेट क्लब Kasarsai संघ. आपण पाहिलं तर या मॅच मध्ये.